येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल, अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे. आमच्याकरता मराठी आणि मराठी मुलगा किंवा विद्यार्थी हा महत्त्वाचा आहे. आमची नीती मराठी केंद्रित असेल, आमची नीती ही मराठी, आमचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी केंद्रित अशा प्रकारची आमची नीती असेल. याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण जे आहे ते राजकारण करायचं नाही आहे. खरं म्हणजे उद्यापासून जे काही अधिवेशन सुरू होणार आहे, या अधिवेशनामध्ये एकूण 12 विधेयके आम्ही प्रस्तावित केलेली आहेत आणि संयुक्त समितीकडे पाठवलेलं एक जे जनसुरक्षेचं विधेयक आहे ते आता कमिटीने त्याचा रिपोर्ट दिलेला आहे आणि अतिशय सांगोपांग चर्चा करून एकमताने तो रिपोर्ट आलेला आहे. त्याच्यामुळे त्या रिपोर्टवर आता आधारित चर्चा होऊन हे विधेयक देखील या अधिवेशनासमोर असेल. त्यामुळे एकूण जुनं एक प्रलंबित विधेयक, एक संयुक्त समितीचं विधेयक आणि 12 प्रस्तावित विधेयके या सभागृहापुढे येतील. 6 अध्यादेश हे सभागृहाच्या पटलावर ठेवले जातील आणि एकूणच हे जे अधिवेशन आहे, आमच्याकडे प्रचंड बहुमत असताना देखील आम्ही अधिवेशनातनं पळ काढणारे नाही. पूर्ण 3 आठवड्याचं अधिवेशन आम्ही घेतलेलं आहे. आमची अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने या अधिवेशनामध्ये चर्चा करावी आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत. राज्याला विकासाकडे नेण्याकरता आमची महायुती उत्तम काम करते आहे आणि त्या दृष्टीनं या अधिवेशनात आमची पुढची ध्येय धोरणं देखील आम्ही त्या ठिकाणी आपल्यापर्यंत, आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचवू. धन्यवाद. शिंदे.